श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. तो ब्रह्मवीणा वाहतू, ब्रह्मपदे गीती गातू, तेणे ब्रह्मानंदे नाचतू, विचरे डुल्लतू भूतळी. तो ब्रह्मवीणा खांद्यावर टाकून ब्रह्मास अनुलक्षून गीत गात गात त्या ब्रह्मानंदाच्या भरात नाचत डुलत भूमंडळावर आला. तो आला सरस्वती तीरा, तव देखिले व्यास ऋषीश्वरा, जो संशयाचिया पुरा, अतिदुर्धरा माजी पडिला. आणि सरस्वतीच्या तीरावर उतरला. तेथे व्यास ऋषीश्वर त्याच्या दृष्टीस पडले. ते अत्यंत दुर्धर अशा संशयाच्या पुरामध्ये गटांगळ्या खात होते. वेदार्थ सकळ पुराण व्यासे केले निर्माण, परी तो न पवेची आपण निज समाधान स्वहिताचे. व्यासांनी वेदार्थयुक्त सारी पुराणे रचली, पण त्यांचे स्वतःचे व्हावे तसे समाधान म्हणून झाले नाही. तो संशय समुद्रान आंतू पडोनी होता बुडतू, तेथे पावला ब्रह्मसुतू, नाभी म्हणतू कृपाळू. महर्षी व्यास संशय समुद्रात पडून बुडत होते. इतक्यात तिथे कृपाळू नारद मुनी गेले. त्यांनी त्यांना आपण मुळीच भिवू नका असे आश्वासन दिले. तेणे एकांती नेऊनी देख, व्यासासी केले एकमुख, मग दाविले चारी श्लोक, भवमोचक निर्दुष्ट. नारद मुनींनी व्यासांना एकांतात नेऊन एकमुख केले आणि मग संसार छेदक असे जे उत्तम चार श्लोक ते त्यांना दाखवले. ते सूर्यास्ते न दाखवुनी, गगनातेही चोरुनी, कानाते परते सारुनी, ठेला उपदेशुनी निजबोधू.
ते सूर्याला न दाखवता आकाशाला सुद्धा चोरून आणि कानापासूनही दूर करून त्यांनी आत्मबोधाचा उपदेश केला.
ते नारदाचे वचन करीत संशयाचे दहन, तव व्यासासी समाधान स्वसुखे पूर्ण हो सरले.
त्या नारदाच्या भाषणाने व्यासांच्या संशयाचे छेदन झाले. तेव्हा त्यांच्या मनास पूर्व स्वसुखाचे समाधान प्राप्त झाले.
मग श्री व्यासे आपण भागवत दशलक्षण शुकासी उपदेशिले जाण, निजबोधे पूर्ण सार्थक.
त्यानंतर स्वतः श्री व्यासांनी दशलक्षण भागवताचा शुकाला उपदेश करून आपल्या आत्मबोधाचे पूर्ण सार्थक केले. इतर पुराणे पंचलक्षणात्मक आणि भागवत दशलक्षणात्मक आहे. ती लक्षणे अशी: सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, उती, मन्वंतरे, ईशानुकथन, निरोध, मुक्ती आणि आश्रय.
तेणे शुकही सुखावला, परमानंदे निवाला, मग समाधिस्थ राहिला, निश्चळ ठेला निज शांती.
तेणे करून शुकालाही आनंद झाला, तोही परमानंदाने तृप्त झाला. मग तो समाधिस्थ राहून आत्मशांतीमध्येच निश्चळ होऊन बसला.
तेथे स्वभावेची जाणा, समाधी आली समाधाना, मग परीक्षितीचिया ब्रह्मज्ञाना, अवचटे जाणा तो आला.
त्यामुळे समाधीलाच साहजिक समाधान प्राप्त झाले. मग तशा स्थितीत परीक्षितीला ब्रह्मज्ञान सांगण्याकरता तो अकस्मात त्याच्या येथे आला.
पहावया परीक्षितीचा अधिकारू, तव कलीसी केला तेणे मारू, तरी धर्माहुनी दिसे थोरू, अधिकारू पै याचा.
परीक्षितीचा अधिकार पाहावा तर त्याने कलीलाच बांधून ठेवलेले होते. त्याचा अधिकार धर्माहूनही थोर आहे असे प्रत्ययास येत होते.
कृष्णू असता धर्म जियाला, पाठी कली भेणे तो पळाला, परी हा कली निग्रहुनी ठेला, धर्माहुनी भला धैर्ये अधिक.
कारण श्रीकृष्ण भूलोकावर असेपर्यंत धर्मराजा राहिला होता आणि कृष्ण निजधामाला गेल्यानंतर तो कलीच्या भयाने पळाला. पण परीक्षिती कलीलाही दाबात ठेवून राज्य करीत असे. अर्थात धर्माहूनही तो अधिक धैर्यवान होता.
अर्जुन वीर्य परंपरा निर्व्यंग, सुभद्रा माता महीचे गर्भलिंग, तो अधिकार रत्न उपलिंग, जासी रक्षिता श्रीरंग गर्भी झाला.
परीक्षिती अर्जुनाच्या निर्व्यंग अशा वीर्य परंपरेने उत्पन्न झालेला होता. कृष्ण भगिनी सुभद्रेचा तो नातू, अर्थात सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आणि अभिमन्यूचा पुत्र परीक्षिती. त्याचा पिंड म्हणजे अधिकाराचे केवळ रत्न होय, कारण त्याचे रक्षण गर्भामध्येही साक्षात श्रीकृष्णांनी केले होते.
गर्भीच असता ज्याच्या भेणे, स्पर्शू न शके शस्त्र द्रोण्य, त्याचा अधिकार पूर्ण सांगावया कोण समर्थ.
जो गर्भात असतानाच ज्याच्या भयाने अश्वत्थाम्याचे शस्त्र आत शिरू शकले नाही, त्या भगवान श्रीकृष्णाचा पूर्ण अधिकार सांगावयाला कोण समर्थ आहे?
जेणे रक्षिले गर्भाप्रती, तया परीक्षी सर्वाभूती, या लागी नावे परीक्षिती, अगाध स्थिती नावाची.
ज्याने गर्भामध्ये आपले संरक्षण केले तो परमेश्वर प्रत्येक प्राणीमात्रामध्ये आहे असे तो परीक्षण करत होता. म्हणूनच त्याचे नाव परीक्षिती असे ठेवले होते. हा नावाचा महिमा किती अगाध आहे पहा.
तो अभिमन्यूचा परीक्षिती, उपजला पावन करीत क्षिती, ज्याचे नि भागवताची ख्याती, घातली त्रिजगती परमार्थ पव्हे.
तो अभिमन्यूचा पुत्र परीक्षिती पृथ्वीचा उद्धार करण्याकरताच जन्माला आला होता. त्याच्यामुळेच त्रिभुवनाला श्रीमद भागवताची परमार्थरूप पाणपोई लाभली.
अंगी वैराग्य विवेकू, ब्रह्मालागी त्यक्तोदकू, तया देखोनी श्रीशुकू, आत्यंतिकू सुखावला.
अंगामध्ये वैराग्य आणि विवेक, ब्रह्मप्राप्तीसाठी सर्वस्वावर उदक सोडलेले अशा या परीक्षितीला पाहून श्री शुकाला अत्यंत आनंद झाला.
बाप कोपू ब्राह्मणाचा, शापे अधिकारू ब्रह्मज्ञानाचा, तयांच्या चरणी काया वाचा, निजभावाचा नमस्कारू.
ब्राह्मणांचा राग फार विचित्र. त्यांनी शापाच्या योगे ब्रह्मज्ञानाचा अधिकार परीक्षितीला दिला. अशांच्या चरणी काया वाचा मने करून भक्तिभावाने नमस्कार असो.
ब्रह्माहूनी ब्राह्मण थोरू, हे मीच काय फार करू, परी हृदयी अद्यापि श्रीधरू, चरणालंकारू मिरवितू.
ब्रह्माहूनही ब्राह्मण श्रेष्ठ आहेत याविषयी मीच फार काय सांगावे, पण साक्षात श्रीविष्णूही हृदयावर श्रीवत्सलांछन अद्यापि मिरवतात.
म्हणोनी ब्रह्माचा देवो ब्राह्मणू, हा सत्य सत्य माझा पणू, या लागी वेदरूपे नारायणू, उदरा येऊनु वाढला.
म्हणून ब्राह्मण हा ब्रह्माचाही देव होय हा माझा सिद्धांत अगदी खराखरा आहे. म्हणूनच नारायण वेदरूपाने ब्राह्मणाच्या पोटी येऊन वृद्धिंगत झाला.
म्हणूनी ब्राह्मण भूदेव, हे ब्रह्मींचे निजावेव, येथे न भजती ते मंददैव, अतिनिर्दैव अभाग्य.
म्हणून ब्राह्मण हे पृथ्वीवरचे देव होत. ते साक्षात परब्रह्माचे अवयव आहेत. असे असता त्यांना भजत नाहीत ते दुर्दैवी आणि अत्यंत कपाळ करंटे होत.
ब्राह्मण प्रतापाचा नवलावो, तिही आज्ञाधारकू केला देवो, प्रतिमा प्रतिष्ठेसी पहाहो, प्रकटे आविर्भावो मंत्रमात्रे.
ब्राह्मणांचे सामर्थ्य काही विलक्षण आहे. त्यांनी देवाला आपला आज्ञाधारक करून ठेवला आहे. अहो, मूर्तीची प्रतिष्ठा करताना त्यांच्या केवळ मंत्रानेच तिच्या ठाई देवांश प्रगट होतो.
तव संत म्हणती काय पहावे, जे स्तवनी रचिसी भावे, तेथे प्रमेय काढिसी नित्य नवे, साहित्य लाघवे साचार.
तेव्हा संत म्हणाले, काय सांगावे, तू भक्तीने जे जे स्तवन करतोस त्यामध्ये खरोखर साहित्याचे आणि चातुर्याचे नवे नवे सिद्धांत काढतोस.
गणेशू आणि सरस्वती बैसविली ब्रह्मपंक्ती, तैशीच संत स्तवनी स्तुती, ऐक्यवृत्ती वदलासी.
गणपती आणि सरस्वती ही तू एका ब्रह्मपंक्तीलाच बसवलीस. त्याचप्रमाणे संत वर्णनामध्ये स्तुतीच्या रूपाने एकात्मता प्रगट केलीस.
पाठी कुल आणि कुलदैवता स्तवनी वदलासी जे कथा, ते ऐकतांची चित्तचिंता विसरे सर्वथा श्रवणेची.
नंतर कुल आणि कुलदेवता यांच्या वर्णनामध्ये जी कथा सांगितलीस ती ऐकून तिच्या श्रवणानेच चित्ताला चिंतेचा निखालस विसर पडला.
जो सद्भावो संतचरणी तोची भावो ब्राह्मणी, सुखी केले गुरुस्तवनी धन्यवाणी पै तुझी.
जो सद्भाव संतचरणी तोच ब्राह्मणांच्या ठिकाणी. गुरुस्तवनानेही संतांना तू संतुष्ट केलेस तेव्हा तुझी वाणी धन्य होय.
तरी तुझे निमुखे श्री जनार्दन स्वये वदता हे आपण, हे बोलताची खूण कळली संपूर्ण आम्हासी.
तुझ्या मुखाने तुझा गुरु जनार्दन स्वतः आपणच बोलत आहे. तुझ्या तोंडातून शब्द बाहेर पडताच ही सारी खूण आम्हाला पटली.
चढत प्रमेयाचे भरते ते नावेक आवरोनी चित्ते, पुढील कथा निरूपणाते करी निश्चिते आरोहण.
तुला प्रेमाचे भरते आले आहे, पण ते विवेकाने थोडे आवरून धरून पुढील कथा सांगावयाचा निश्चय करून सुरुवात कर.
विसरलो होतो हा भावो परी भला दिधला आठवो, याची लागी सद्भावो तुमचे चरणी पहा हो ठेविला.
ही गोष्ट मी विसरलोच होतो, पण बरी आठवण केलीत. ह्याकरताच मी तुमच्या चरणांवर पूर्ण भरवसा ठेवलेला आहे.
उणे देखाल जे जे जेथे ते ते करावे पुरते, सज्जना माझी सरते करावे माते ग्रंथार्थ सिद्धी.
जेथे काही कमी आहे असे वाटेल तेथे ते आपण पूर्ण करावे. ग्रंथार्थाची सिद्धी करून सज्जनांमध्ये मला मान्यता द्यावी.
ते म्हणती भला रे भला नेटका, बरवी ही आया आली ग्रंथपीठिका. आता संस्कृतावरी टीका कवी पोषका वदे वहिला.
ते म्हणाले, शाबास रे शाबास, ठीक बोलतोस. तर हे कवी पोषका, तुझ्या ग्रंथाचा संदर्भ नीट लागण्याकरता आता संस्कृतावर टीका करावयाला सुरुवात कर पाहू.
याची बोलावरी माझा भावो, ठेवूनी पावलो पायांचा ठावो, तरी आज्ञेसारिखा प्रस्तावो, करीन पाहा हो कथेचा.
ह्याच भाषणावर भक्ती ठेवून मी चरणी लागलो आहे. अहो, आता आपल्या आज्ञेप्रमाणे कथेचा प्रस्ताव करतो.
तरी नैमिषारण्या आतू, शौनकादिका प्रती मातू, सूत असे सांगतू गतकथार्थू अन्वयो.
तर नैमिषारण्यामध्ये सूत शौनकादिकांना मागील कथा संदर्भ येणेप्रमाणे सांगत आहेत.
मागे दहावे स्कंधी जाण, कथा जाली नवलक्षण, आता मोक्षाचे उपलक्षण सांगे श्रीकृष्ण एकादशी.
मागे 10व्या स्कंधामध्ये सर्ग, विसर्ग, स्थान इत्यादी 9 लक्षणांनी युक्त अशी कथा सांगितली. आता एकादश स्कंधामध्ये श्रीकृष्ण मोक्षाचे उपलक्षण सांगतात.
जो चिदाकाशींचा पूर्णचंद्र, जो योगज्ञान नरेंद्र, तो बोलता झाला शुक योगींद्र, परिसता नरेंद्र परीक्षिती.
तो चिदाकाशातील पूर्णचंद्र, तो योगज्ञानाचा केवळ मुकुटमणी, तो शुकयोगींद्र बोलू लागला आणि ते श्रवण करता परीक्षिती राजा.
तव परीक्षिती म्हणे स्वामी, याची लागी त्यक्तोदक मी, तेची कृपा केली तुम्ही, तरी धन्य आम्ही निज भाग्ये.
तो म्हणाला, महाराज, यासाठी मी सर्वस्वावर पाणी सोडले आहे. ते प्राप्त करून देण्यासाठी आपण कृपा केली. माझ्या भाग्यास आता पारावार नाही.
अगाहे साचार मोक्ष कथा, ज्यासी मोक्षाची अवस्था, तिही पाव देऊनी मनाचे माथा, रिघावे सर्वथा श्रवणादरी.
खरोखर ही मोक्षाची कथा अगाध आहे. ज्यांना मोक्षाची आस्था असेल त्यांनी मनाच्या मस्तकावर पाय देऊन अत्यंत आदराने श्रवण करण्यास तयार व्हावे.
भीतरी नेऊनिया कान, कानी द्यावे निजमन, अवधाना करुनी सावधान कथानुसंधान धरावे.
कान अंतर्मुख करून त्या कानात आपले मन ठेवावे आणि लक्षाला सावध करून कथेचे अनुसंधान धरावे.
बहुती अवतारी अवतरला देवो, परी या अवतारींचा नवलावो. देवा न कळे अभिप्रावो, अगम्य पहा हो हरिलीला.
देवाने अनेक युगांमध्ये अनेक अवतार धारण केले, पण ह्या श्रीकृष्ण अवतारातील चमत्कार काही विशेष आहे. अहो, ह्या हरीची लीला अतर्क्य आहे. तिच्यातील रहस्य देवांना सुद्धा कळत नाही.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.